आणि शाळेच मी बघितलं की मागच्या वेळी असणारी मुलं आणि आताची मुलं याच्यामध्ये फारच फरक पडलेला आहे की मागच्या वेळी आता पूर्ण वर्ग तुमचं भरलेलं आहे अगदी ही वाढ अशीच झाली पाहिजे आम्ही आमच्याकडनं जी जी मदत लागेल तिथे मदत आम्ही आमच्यापैकी करण्याचा नक्की प्रयत्न करू आणि हे माझ्या कंपनीच्या शेजारचं गाव म्हणून नाही तर माझं गाव म्हणून इथे सदैव मी करेल सदस्य आहे विनोद ठाकूर मला वाटतं या शाळेचे माजी विद्यार्थी पण आहेत त्यांनी मला सांगितलं होतं की आम्ही शाळेचा काहीतरी प्रस्ताव करतोय शाळा फोन नवीन बांधतोय तर मला ते फार आवडलं खरं ते ऐकून तेच सांगितलेलं आहे की तुमचा एकदा प्रस्ताव तयार झाला की मला सांग की आपण ते पुढे कसं घेऊन जायचं ते बघूया आणि बाकीचे पण जे काही उद्योग आहेत त्यांच्याकडनं पण कशी मदत मिळ मिळवता येईल ते पण पाहूया मी तुम्हाला माहिती असेल मागचं एक वर्षभर वर आपल्याकडनं जानोरे मरकळ आणि सोडू या ज्या कंपन्या आहेत आणि त्या कंपन्याचं असोसिएशन आहे त्या असोसिएशनचं मी एक वर्ष प्रेसिडेंट म्हणून काम केलेलं आहे आता माझ्या कामाच्या व्यापामुळे मला ते शक्य होत नव्हतं म्हणून मी तिथे रिझाईन केलेलं आहे आणि आता आमचे रिंग फिडरचे महेंद्र संस्थे म्हणून आहे तर ते आता तिथलं काम सांभाळत आहेत तर ते रेग्युलर आमच्याशी कनेक्ट आहेत आणि आम्ही त्याच्यावर चर्चा करत असतो असे बरेच उद्योग आहेत त्याच्याकडनं आपण मदत घेऊ शकतो आणि काही चांगलं काम करण्याचा प्रयत्न करूया आपण आणि दुसरा आता आमच्याकडनं फार अगदी खूप मोठं नाही आहे यावर्षी वर्षी आम्ही प्लॅन केला आणि आम्ही भारतभर म्हणजे फक्त पुण्यामध्येच हा कार्यक्रम नाही घेतलेला भारतभर जिथे जिथे आमचे प्लॅन आहे त्या प्रत्येक प्लॅनच्या ठिकाणच्या जवळपासच्या विद्यार्थ्यांना आम्ही शालेय फिट्सचा वापर म्हणजे आपल्या भाषेमध्ये दत्तर देण्याचं काम करतोय तर लकी पूर्ण भारतभर जेवढ्या कंपन्या आहेत त्या सगळ्यांच्या मागणीपेक्षा सगळ्यात जास्त म्हणजे साठ टक्के मागणी पूर्ण झाली आणि मला तो खोटा मिळाला होता मला जो कोटा मिळाला होता हा साडे नऊशे बॅगचा सा कोटा मिळाला होता टोटल आम्ही पंधराशे बॅग पूर्ण भारतभर वाटलेले आहे आमच्या जवळपासच्या कंपन्यांमध्ये शाळांमध्ये फार छोटा आहे पण हे आठवणी राहण्यासारखं आहे फक्त तुम्ही जे काही गुरुजन सांगताय त्या रस्त्यावर चाला ठरवा तुम्हाला पुढे काय करायचंय आता आठवी या मंडळीचं जास्त लक्ष द्यायला हवं हो कि मला पुढे काय करायचंय दहावी झाल्यानंतर विचार करू नका विचार आज करा आज प्लॅन करा आपल्याला काय करायचंय त्याची अंमलबजावणी काय करता येईल ते दावी मध्ये करा आणि त्याच्यासाठी सुद्धा काय तुम्हाला मार्गदर्शन लागत असतील कुठले प्राध्यापक तुम्हाला हवे असतील तर मला सांगा आपण उपलब्ध करून घेऊ काही करिअर गायडन्स संदर्भात आपल्याला विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करायचं असेल तर आपण नक्की हो थे। थे। करूया थँक्यू ज्या ज्या गोष्टींची गरज लागेल आम्ही तुमच्याकडे मागणी करू त्या पद्धतीनं निश्चितपणे आपण सहकार्य कराल याची अपेक्षा त्या ठिकाणी व्यक्त करतो आणि आज खास जो कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केला गेला शालेय विद्यार्थ्यांना किट स्कूल बॅग आणि शालेय साहित्य त्यामध्ये आलेलं आहे सर्वच विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी आपल्या वतीनं हे देण्यात येणार आहे परंतु प्रातिनिधिक स्वरूपात त्या ठिकाणी पाच सहा गिफ्ट त्या ठिकाणी आपण या ठिकाणी विद्यार्थ्यांना देऊया दहावीचे तीन दहावीचे दोन <laughs> हा दहावीचे तीन या प्रकरण तीन विद्यार्थी पुढे ओके मागच घेवत या या भांडातून आयोजित केलेल्या कार्यक्रमाच्या निमित्तानं स्वीकारलं आदरणीय साहेब त्यांच्या समोर आदरणीय राजेंद्र शारी साठी नेहमी जाते आमच्या सरपंच ठाकूर माझे सहकारी आणि एक यशस्वी उद्योजक म्हणून आपण त्यांच्याकडे पाहता आणि ज्यांच्या माध्यमातून ज्यांनी सी एस आर भांडातून आपल्या शालेय साहित्याचं वाटप होत आहे ते सर्व ग्रामपंचायती विद्यमान सदस्य विनोद भाऊ ठाकूर माझे सहकारी दुसरे सहकारी ग्रामपंचायत सदस्य भाऊ गोडसे आणि आमचे सर्व गुरुजींबरकर सरांनी सांगितलं की सी एस आर भांड म्हणजे काय तर अनेक वेळा सी एस आर भांड मी स्वतः त्या गावाकडे आणण्याचा प्रयत्न केलेला आहे सर्वांना माहिती आहे मला माझा सांगायचा हेतू एकच हे गाव आज पुरू झाले शेतकरी दोन एकरच्या पुढे परंतु सर्व तरुण सहकारी उद्योगामध्ये निपुण आहेत आणि प्रत्येक जण व्यवसाय करत असताना शालेय शिक्षणासाठी आपण काहीतरी देणं लागतो या गावासाठी आपण काहीतरी देणं लागतो म्हणून खर्चाचे पीओ कमी करून शाळेसाठी मदत करण्याचा प्रयत्न नेहमी करतात काही वेळच्या काळामध्ये मला वाटतं करोनाची महामारी होती आम्ही त्या काळामध्ये शेअर फैलातून भीमाशंकर पासून तर खेड आदिवासी भाग मानला जातो आमच्या तालुक्यातला त्या ठिकाणी तांदूळ डाळ त्याच्यानंतर मास्क आणि सॅनिटायझर याचं वाटप केलं सोन्याप्रमाणे मार्गदर्शन केलेल्या खात्री देतो शासनाच्या धोरणाप्रमाणे विद्यार्थी शाळाबाई होता कामाने तशा गोष्टी घडतात त्यांनी काढून दिलेले विद्यार्थी आम्ही मात्र आमच्या शाळेमध्ये घेतो यावर्षी ज्ञानेश्वर विद्यालयाने नाकारलेल्या 20 अंध मुली आणि त्यांना आमच्या विद्यालयामध्ये प्रवेश दिलेला आहे त्याही सर्वांप्रमाणे आमच्या विद्यालयामध्ये शिक्षण घेत आहे अजून त्या ठिकाणी तुमच्यापर्यंत पोहोचवणं गरजेचं होत की निश्चितपणे शैक्षणिक प्रक्रियेमध्ये त्या ठिकाणी मुलांना घेऊन उच्च शिखरावर पोहोचवण्याचं काम आम्ही वर्षानुवर्ष करत आहोत हा आमचा मान्यवरांना विनंती करतो की आपण आमच्या सर्व विद्यार्थ्यांना बहुम मार्गदर्शन करावं कंटाळ वगैरे नाही सुलभ म्हणतोय तो ते दहावी किती जण आहेत जे कदाचित तुम्ही ओळखत असाल मला ओळखता नाही का तिथे ज्या बोली भेटलो त्या आठवीत असतील कदाचित व्यासपीठावर उपस्थित असणारे ज्येष्ठ मंडळी गावासाठी झटणारे सगळे कार्यकर्ते आणि शाळेची दुधा म्हणाले मुख्याध्यापक शिक्षक गण आणि तुम्ही सगळे विद्यार्थी खरं ह्या शाळेमध्ये आलं तर तो थोडस मलाही जसं आमचे तामणकर सर म्हणाले तुम्ही गेले चाळीस वर्ष मागे घेऊन गेलात तसंच माझंही थोडस झालं आणि दुर्दैवाने यावर्षी असं झालं की ज्या शाळेमध्ये मी शिकलो म्हणजे माध्यमिक शाळेमध्ये त्या शाळेचा अंत ह्याच वर्षी झाला मुंबईमध्ये कारण मुंबईमध्ये मुलं मराठी शाळेमध्ये शिकायला जात नाहीयेत मराठी शाळा राहिल्या नाहीयेत आणि ती शाळा जी काय आमची आठवण होती त्या शाळा ह्या वर्षी पाडली गेली पण इकडे आल्यानंतर असं वाटतं की हाच वर्ग बघितल्यानंतर शंभर तुमच्या वयाचं झाल्याचं आठवण झाल्याशिवाय जेव्हा इकडे आलेलो होतो तेव्हा मी अचानक ठरलेला पाहुणा होतो तुमचं महिंद्र कंपनीच काहीतरी किट वाटप होत आणि तुम्ही ठरवले प्रमुख पाहुणे अनुपस्थित राहिले आणि हा नंद कळले करेक्ट आणि मला ऐनवेळीचा प्रमुख पाहुणा म्हणून बोलवलं आणि मी त्यावेळी उपस्थित राहिलेलो होतो आता जवळजवळ बावीस तेवीस ते ते वर्ष झाले आणि कंपनी आल्यानंतर मी आला मला मलाही तेवढेच वर्ष झाले ते हे सगळं करत असताना था। काहीतरी गे आपली सामाजिक सामाजिक बांधिलकी असावी ह्या हेतूने नुसतं कारखान्यात कामच करायला लागू नये तर कामाप्रो माणूस की पण जपावी म्हणून तुम्ही जर बघितलं असेल तर तुमचं सोळू असेल तुमचं मरकळ असेल तुमचं धानोरे असेल म्हणजे ही गावातली मंडळी मला अगदी आहेत त्यांच्या गावातलं एक सदस्य समजतात एवढी माझी जवळीक झालेली या लोकांची होत आणि त्यांच्यासारख्या व्यक्तीने आम्हाला विनंती करायची काहीच गरज नाहीये त्यांनी फक्त आदेश द्यायचा असतो आणि ते आम्ही काम नक्की करू आणि आता त्यांनी जे काही सांगितलेलं काम माझ्या कामासाठी पुढच्या एक महिन्याच्या आतमध्ये आपण सरकारी अधिकारी बोलू इकडे आयटीआयचे आणि त्यांचं मार्गदर्शन पण वर्ग आपण सगळ्या विद्यार्थ्यांना घेऊया त्या विद्यार्थी आठवी नववी दहावी विद्यार्थी असतील तर तो कार्यक्रम आपण नक्कीच पुढच्या एक महिन्याच्या आत घेऊ यायचे त्याचबरोबर मागचं एक आठवड्यामध्ये माझं स्वतःच करिअर गायडन्स विषयी चिंचवडला एक कॉलेज आहे त्या कॉलेजमध्ये माझं लेक्चर झालेलं होतं तर त्यांनी एक आय टी टीम तयार केलेली आहे विद्यार्थ्यांची त्यांनी वॉरियर्स नाव दिलेलं आहे सायबर सिक्युरिटी आणि ही लोक जी मुलं आहेत ही बऱ्याच कुरुशिक्षणला मदत करत आहेत आणि त्याचबरोबर त्यांनी असे अनेक मुलं घडवण्याचं काम करते तर ते माझ्या मागे लागलेले आहेत की आपल्या इंदर्थ, इंड इंडस्ट्रीय एरियामध्ये आणि शाळेमध्ये आम्हाला तुम्ही प्राधान्य द्या आमचा कार्यक्रम घ्या की ज्या योगे हो ते आपल्या विद्यार्थ्यांना आपल्या शिक्षकांना मार्गदर्शन करतील मोबाईलमध्ये काय सेटिंग करायचं ज्या हो योगे आपला जो सायबर धोका आहे तो टाळता येईल या संदर्भात सुद्धा काम आपण पुढच्या आयोजित करूया सगळ्यांचा वेळ आणि तुमचा शाळेचा पाठ्यक्रम कसा आहे हे बघून आपण ते ठरवूया आणि तो कार्यक्रम पण आपण घेऊया हे सगळं करत असताना जेव्हा मला सांगितलं काही अन्य विद्यार्थ्यांना प्राधान्य दिलेलं आहे असं एक मला वाटतं पारनेर तालुक्यात शाळा आहे त्या शाळेला नापासांची शाळा म्हणतात बरोबर आहे ना तर तुम्ही हे जे काम करताय म्हणजे ठीक आहे अभ्यासामध्ये प्रगती कमी पडली असेल तर अशी सुद्धा घडू शकतात हा जो काय तुमचा कॉन्फिडन्स आहे हा खरच कौतुकास्पद आहे आणि तुम्ही जो सांगितला तो खरंच रिझल्ट कौतुकास्पद आहे की याच्यामध्ये हा रिझल्ट जो काय तुम्हाला मिळतो आहे मुलांचे कष्ट आहेत तर मुलांपेक्षा जास्त कष्ट हे तुमच्या भूजनांचे आहे तुम्ही त्याला घेऊन जाण्याचं काम करू शकतो पण त्या रस्त्यावरनं ह्या मंडळींना जायचं आहे पण तुम्ही खरंच चांगला रस्ता दाखवताय आणि शाळेच मी बघितलं की मागच्या वेळी असणारी मुलं आणि जी मुलं याच्यामध्ये फारच फरक पडलेला आहे की मागणी